लग्नाची बेडी या मालिकेच्या अकरा मेच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. सिंधू ही पोलिसांना विचारते, शिंदे काका तुमच्याकडे त्या महिला कोण आली होती, कोण आहे त्या बबडीची आई? आणि तेव्हा पोलिसा एका महिलेला बोलवतो आणि सिंधू आश्चर्यचकित होऊन विचारते, म्हणजे तुम्ही बबडीची आई आहात का? त्यानंतर सिंधूला अजयचा अतिशय राग येतो आणि ती घरामध्ये सर्वांच्या समोर अजयला विचारते, अजय भाऊजी त्या बबडीची आई कुठे आहे? तेव्हा अजय बोलतो, बबडीची आई तर देवाघरी गेली आहे. आणि तेव्हा सिंधूला अतिशय राग येतो आणि ती शिंदे काकाला आवाज देते आणि त्या ठिकाणी शिंदे काका हे त्या बबडीच्या आईला घेऊन येतात. आणि तेव्हा सिंधू ही सर्वांच्या समोर अजयच्या कानाखाली मारते आणि बोलते, अजय भाऊजी ही बबडीची आई आहे. आणि तेव्हा सर्वजण हे आश्चर्यचकित होऊन सिंधू आणि अजयकडे पाहू लागतात. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत सिंधू ही कशा प्रकारे अजय आणि रीनाला धडा शिकवणार हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नाची बेडी या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.